महामानव डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांच्या पुतळ्याचा अवमान, दोषींवर कठोर कारवाईची प्रहार जनशक्ती पक्षाची मागणी. अहिल्यानगर माईवाडा बस स्थानकासमोरील पुलाखाली असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांच्या पुतळ्याचा अवमान केल्याच्या घटनेने शहरात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी संबंधित दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही अज्ञात व्यक्तींनी डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर चुकीचे शब्द आणि मजकूर असलेला कागद फेकून अवमानकारक कृती केली. या कृतीमुळे समाजातील नागरिकांच्या भावना तीव्ररित्या दुखावल्या असून परिसरात रोष आणि असंतोष निर्माण झाला आहे. या प्रकरणात भिंगार येथील समाजसेवक तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे उपशहर अध्यक्ष कृष्णा खिळे यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आला आहे. तथापि हा आरोप चुकीचा असून कृष्णा खिळे यांनी मागील 8 महिन्यांपासून संबंधित आरोपीसोबत कोणताही संपर्क नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा अध्यक्ष विनोदसिंह परदेशी यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, संबंधित घटनेची सखोल चौकशी करून समाजाच्या भावना दुखविणाऱ्यांविरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच निर्दोष व्यक्तीवर चुकीचा आरोप करणाऱ्यांनाही जबाबदार धरावे. या घटनेमुळे सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न होत असल्याने पोलीस प्रशासनाने तत्काळ कारवाई करून शांतता आणि सदृढता टिकवावे अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाकडून करण्यात आली आहे.
सर्वप्रथम 6 तारखेला जे घटना घडली, महामानव डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद एक पत्राद्वारे, एक चिठ्ठीद्वारे, एक कागदद्वारे ओव्हरब्रिजच्या खाली जे डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांची जे मूर्ती आहे त्याच्यावर, त्याच्या शेजारी एक पिशवीमध्ये एक पत्र टाकण्यात आलं आणि त्याच्यामध्ये ज्या भारताचं संविधान ज्या महामानवाने लिहिलं त्या महामानवाबद्दल चुकीचं अपशब्द त्या ठिकाणी लिहून एक चुकीचं वक्तव्य करणारा जो आरोपी आहे त्याला खरं तर पोलीस कस्टडी झालेली आहे खरं तर. आणि त्यांनी त्या माध्यमातून, आता आम्ही मीडियाच्या माध्यमातूनच ऐकलं, पोलिसांच्या माध्यमातून ते ऐकलेलं नाही. आपले प्रहार संघटनेचे जे शहर अध्यक्ष कृष्णाभाऊ खिळे खरं तर रुग्णसेवक आहे, रक्तदान करणारा व्यक्तिमत्व आहे आणि नैसर्गिक आपत्ती कोविडमध्ये झाल्यानंतर वृक्ष लागवडीचं मोठ्या पद्धतीने त्यांचं काम आहे. आणि आदरणीय बच्चू कडू साहेब यांचं जे विधान आहे, यांचं जे ब्रीदवाक्य आहे की सर्व धर्म समस्थल, प्रहार संघटना कुठल्याही जाती धर्मावर काम करत नाही. रुग्णसेवा करणारे, सत्याला साथ अन्यायाला लात मारण्याचं काम प्रहार संघटना करत असते. परंतु आज आमच्या शहराध्यक्षाचं त्या व्यक्तीने की ह्यांच्या सांगण्यावरून, कृष्णाभाऊ खिळे यांच्या सांगण्यावरून त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे. त्याचं या ठिकाणी आम्ही खरं तर पुरावा आम्ही मागितलेला आहे. एक वर्षापूर्वी त्याचं वाद झालं होतं त्याच्याबरोबर आर्थिक लेवण देवाण घेवाण देवाणवरून, परंतु 8 ते महिने ते एक वर्षापासून कुठल्याही प्रकारचं व्हॉट्सअप चॅटिंग नाही, व्हॉइस कॉल नाही, even incoming out going call नाही आणि इवन फेस टू फेससुद्धा कधी भेटलेसुद्धा नाही. तरीसुद्धा त्याने ते म्हणजे जो दुश्मनीचा बदला घेण्यासाठी आज कृष्णाचं या ठिकाणी त्या ठिकाणी नाव घेतलेलं आहे. त्याचं आम्ही या ठिकाणी डॉक्टर महामानव बाबासाहेबआंबेडकर यांच्याबद्दल जे त्यांनी अपमानास्पद करून जे समाजाचं जे मन दुखवण्याचं काम केलं, त्याचं या ठिकाणी प्रहार संघटनेच्या वतीने आमचे तालुका अध्यक्ष नानाभाऊ, जसंच त्यांचे सासू आलेले आहेत, त्यांचे बहीण आलेले आहेत, त्यांचे आई आलेले आहेत, त्यांचे भाचे आणि अजून आमचे प्रहार संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. खरं तर आमच्या सर्वांच्या वतीने आणि आदरणीय बच्चू कडू साहेब यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी जाहीर आम्ही निषेध करतोय. आणि जरी त्यांनी आता जरा पुन्हाच आज असं जर चुकीचं वक्तव्य जर करण्याचं काम केलं, चुकीचं नाव घेण्याचं काम केलं, निष्पाप व्यक्तीचं जर त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम जर केलं, प्रहार संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या हरामखोराने महामानव डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केलंय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर इव्हन भारतातच नाही तर परदेशांमध्ये सुद्धा त्यांचे पुतळे त्या ठिकाणी आहेत, परंतु ते त्या त्या अशा महामानवाचं या ठिकाणी कुठंतरी नाव बदनाम करून, नाव खराब करून नगर शहर, नगर जिल्ह्याचं वातावरण, समाजामध्ये वाद निर्माण करण्याचं काम जर यांच्या माध्यमातून होत असेल, जे शांतीचं वातावरण आहे त्याला जर दूषित वातावरण करण्याचा प्रयत्न करत असेल, तर आम्ही प्रहार स्टाईलने रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि संबंधित व्यक्तीला, प्रशासनाला मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतोय, विनंती करतोय की आपण संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई करायला पाहिजे. जो चुकला आहे त्याला ठोकलंच पाहिजे पुन्हा, जेणेकरून असं चुकी त्याच्याकडून होऊ नये आणि निष्पाप व्यक्तीला बदनाम करण्याचं काम या ठिकाणी होऊ नये. नाही तर आम्ही कोर्टाच्या माध्यमातून या ठिकाणी खरं तर मानहानीचा दावा आम्ही देखील दाखल करणार आहोत. परंतु पुन्हा एकदा सांगतोय की नगर जिल्ह्याचा जो, अहिल्यानगर जिल्ह्याचं जो शांतीचं वातावरण आहे, हे याच्यामध्ये राजकारण आणू नये आणि संबंधित जो कोणी याच्या पाठीमागं राजकारण करत असेल तो देखील या ठिकाणी आम्ही पडताळणी करून रस्त्यावर आणल्याशिवाय त्याला राहणार नाही. म्हणून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद.